आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्यामुळे आपली मनस्थिती खराब होते. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी काही अवघड निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. अशावेळी आपल्या मनाची अवस्था खूपच बिकट होते, मन अस्वस्थ होते. अशा अस्वस्थ मनाला शांत ठेवण्यासाठी काय केले पाहिजे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणं ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरी आरडाओरडा न करता शांतपणे विचार करून निर्णय घेण्याची आणि अडचणी सोडवण्याची सवय लावून घ्या. प्रत्येक गोष्टीवर आपले नियंत्रण असलेच पाहिजे असे नाही, कारण ज्यावेळी गोष्टीवर नियंत्रण नसतं अशावेळी घडणाऱ्या गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदलू शकतो, त्यातच आपलं हित असतं. आणि ज्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नाही अशा गोष्टी बदलण्यात वेळ तर अजिबात वाया घालवू नका. आपल्या मनाची ताकद हीच आपली खरी ताकद असते. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर इतरांपेक्षा वेगळा विचार करा. मानसिक ताणतणावांना तुम्ही कसे सामोरे जाता, आयुष्यातील अडचणी कशा सोडवता यावरून तुमच्या मनाची ताकद कळते आणि तुम्ही देखील आनंदी राहू शकता. नेहमी पॉझिटिव्ह राहा. आयुष्य म्हटलं की अडचणी येणारच, वाईट घटना घडणारच. अशावेळी वाईट गोष्टींमधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पॉझिटिव्ह विचार करणे म्हणजे फक्त वाईट विचारांकडे दुर्लक्ष करणे असा होत नाही, तर जे काही वाईट घडले आहे त्याचा स्वीकार करून त्याच्यामधून बाहेर पडणे होय. भविष्यकाळ चांगला पाहिजे असेल तर जुन्या गोष्टींमध्ये अजिबात अडकून राहू नका. कारण बऱ्याचदा असं होतं की आपल्या मनाविरुद्ध घटना घडली की आपण त्रास करून घेतो, आदळआपट करतो आणि त्याचा मनस्ताप देखील करून घेतो. अशावेळी एक विचार करा की हे सगळं करून काही होणार आहे का? याउलट यातून कसे बाहेर पडता येईल, कसा मार्ग काढता येईल याचा विचार करा. नवीन पद्धतीने विचार करून बघा, म्हणजे येणारा काळ आपल्याला अडचणींचा वाटणार नाही. प्रत्येक वेळी विचार करताना आपण खूप नशीबवान आहोत असा विचार केला पाहिजे, कारण परिस्थिती कितीही अवघड असली तरी चांगलाच विचार करता आला पाहिजे. रात्रंदिवस विचार करताना एकच विचार करा की या परिस्थितीतून बाहेर कसं पडता येईल. विश्वास ठेवा, तुम्ही या पद्धतीने विचार करत राहिलात तर तुम्हाला यातून मार्ग नक्कीच सापडेल.
तुमचं ध्येय बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली आहे ते काम जर आपल्या हातून पूर्ण झालं नाही, कामामध्ये चूक झाली तर घाबरून जाऊ नका. काय चुका झाल्या आहेत त्याचा विचार करा आणि ते काम आणखीन चांगल्या पद्धतीने कसे पूर्ण करता येईल याचा विचार करा. यश मिळणारच. कोणतेही चांगले बदल घडवण्यासाठी आपल्याला काही वेळ जाऊ द्यावा लागेल. संयमाने सगळी कामं पूर्ण करत राहिलो तर यश हे नक्कीच म्हणजे हमखास मिळणारच. आयुष्यामध्ये यशाने कधीही हुरळून जाऊ नका आणि अपयशाने कधीही खचून जाऊ नका. बऱ्याचदा असं होतं की थोडंसं यश मिळालं की माणसं हुरळून जातात किंवा अपयश आलं की पार खचून जातात. असं न करता कोणत्याही परिस्थितीत खंबीरपणे उभे राहता आले पाहिजे. आयुष्यात फक्त अडचणीच आठवून किंवा वाईट घटनाच आठवून रडत बसू नका. सतत त्याच गोष्टींचा विचार करत राहिल्याने आपल्या मनात नकारात्मक भावना वाढू लागतात. दुःख आठवण्यापेक्षा आपल्या आयुष्यात आतापर्यंत काय काय चांगलं घडलं आहे किंवा चांगलं काय करायचं आहे, आपल्यावर प्रेम करणारी आपली माणसं, आपले ध्येय यांचा विचार करा. म्हणजेच प्रगतीच्या दिशेने वाटचाल करता येईल. एखाद्या व्यक्तीला माफ करणं म्हणजे त्यांनी केलेल्या सर्व चुका विसरून जाणं असं नसतं. त्यांनी दिलेला त्रास विसरायचा असेल तर त्यांना माफ करावं लागतं, त्याशिवाय पुढे जाता येत नाही. पण झालेल्या चुकांमधून सुधारून पुढे जाण्याचा विचार करा. असे सतत पॉझिटिव्ह चांगले विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.